राज्यातील राजकारणात जे सुरू असेल त्याच्या विरोधात खामगाव येथे चित्र असते. भाजप नेत्यांनी काँग्रेसला साथ देत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या सभापतीला धक्का दिल्याचे चित्र खामगाव बाजार समितीत आज समोर आले. खामगाव बाजार समितीच्या निवडणुकीत महिला संचालिकेचे अपहरणाच्या तक्रारीनंतर आज खामगाव येथे बाजार समितीत जमावबंदी होती. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करण्यात आल्याने शहरात मोठी राजकीय खळबळ उडाली होती. अठरापैकी तेरा संचालकांनी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सभापतीविरुद्ध अविश्वास प्रस्ताव सादर केला आहे. आज तो मंजूर झाला. बारा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मते दिल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दोन तृतीय सदस्यांनी विरोधात मतदान केल्याने खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांना आज मोठा झटका बसला. सुभाष पेसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, वंचित आणि इतरांनी एकत्र येत हा अविश्वास ठराव आणला होता. मुख्य म्हणजे ज्ञानेश्वर दादा पाटील या काँग्रेस गटाच्या नेत्याला भाजप नेत्यांनी पाठिंबा दिल्याची माहिती समोर आली आहे. या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदानासाठी स्वर्गीय विलासराव देशमुख टीएमसी यार्ड खामगाव येथे विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शहराची संवेदनशील राजकीय पार्श्वभूमी आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी तातडीने कठोर पावलं उचलले आहे. कोणत्याही अनुचित घटनेला प्रतिबंध घालण्यासाठी पीएमसी टीएमसी यार्ड परिसरात जमावबंदी लागू केली आहे.